तळोदा तालुकास्तरीय शालेय खो खो क्रीडा स्पर्धा तलावडी येथे संपन्न. क्रीडा व युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व नंदुरबार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त वतीने तळोदा तालुकास्तरीय खो खोच्या क्रीडा स्पर्धा अनुदानित आश्रमशाळा तलावडी येथे घेण्यात आल्या. स्पद सदर स्पर्धेचे उद्घाटन अनुदानित आश्रमशाळेचे मुख्याध्यापक प्रकाश साळुंखे यांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून श्रीफळ फोडण्यात आले. यावेळी तालुका संयोजक सुनील सूर्यवंशी, पुलायन जाधव उपस्थित होते. मुख्याध्यापक साळुंखे यांच्या हस्ते नाणेफेक करून खो खो पंच परीक्षा उत्तीर्ण झालेले क्रीडा शिक्षक डेव्हिड वसावे, चुनीलाल वळवी यांचे देखील यावेळी सत्कार करण्यात आले. या स्पर्धेत चौदा, सतरा व एकोणवीस वयोगटातील मुलामुलींचे खो खो सामने उत्साहात पार पडले. स्पर्धेत तालुक्यातील अनेक संघांनी सहभाग घेतला होता. मुलांच्या चौदा वर्ष वयोगटात शासकीय आश्रमशाळा अमोनी, मुलींच्या चौदा वर्ष वयोगटात अनुदानित आश्रमशाळा तलावडी, तर सतरा वर्ष वयोगटात मुलांच्या संघात शासकीय आश्रमशाळा अमोनी व मुलींच्या संघात अनुदानित आश्रमशाळा तलावडी, तसेच एकोणीस वर्ष वयोगटात मुलांच्या संघात विद्यागौरव कनिष्ठ महाविद्यालय आमलाड व मुलींच्या संघात नेम सुशील विद्यामंदिर तळोदा यांनी विजयी संपादन केले. वरील सर्व संघाची निवड जिल्हा स्तरावर करण्यात आली. यावेळी पंच म्हणून क्रीडा शिक्षक योगेश पाडवी, डेव्हिड वसावे, चुनीलाल वळवी, कुमारी जिजा पराडके यांनी काम पाहिले. गुणलेखक म्हणून क्रीडा शिक्षक पुलायन जाधव, अनमोल पाडवी होते. यावेळी क्रीडा शिक्षक राजेंद्र पाडवी, दशरथ पाडवी, महेंद्र मनवर, दिलीप बागले, गोपाळ खर्डे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन महेंद्र मनवर यांनी केले. सर्व स्पर्धा शांततेत पार पडल्या. म्हसावद प्रतिनिधी पुलायन जाधव.